नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सर्वच जण सोहमची वाट पाहत असतात आणि त्याचवेळी सोहम दारू पिऊन घरात आलेला असतो. सोहम येते वेळेस टाळ्या वाजवत येतो आणि त्यामुळे सर्वांना धक्का बसतो की सोहम नक्की असा का वागत आहे. आत्तापर्यंत सोहम एवढा खुश असतो की अचानकच तो दारू पिऊन का आलाय हा विचार सर्वजण करू लागतात. रजनी काकूंनी हे दृश्य पाहताच त्यांचे अश्रू अनावर होतात. मात्र अनामिका आणि रोहिणी आत्या यांना मात्र खूप आनंद झालेला असतो. सोहम खूप टाळ्या वाजवत घरात येताच अद्वैत त्याला सावरण्याचा प्रयत्न करतो, परंतु सोहम मात्र अद्वैतला बाजूला ढकलून देतो. आता मात्र अद्वैतला धक्काच बसतो. तर त्यानंतर आता अद्वैत सोहमला विचारतो, सोहम अरे तू पुन्हा एकदा दारू पिऊन आलायस? आता मात्र सोहम हसतच अद्वैतकडे पाहत असतो. आता सोहमचा तोल जाणार त्याचवेळी अद्वैत त्याला सावरतो. तर आबा सोहमला विचारतात, सोहम काय हे, अरे तू दारू पिऊन का आलायस? सोहम रागानेच सगळ्यांकडे पाहत असतो, त्याला खूप राग आलेला असतो. आबा म्हणू लागतात, सोहम अरे तुझ्या यशामुळे आम्ही सर्वजण आनंदात होतो, तुझं यश पाहून आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला होता आणि तू आता दारू पिऊन आलायस. इकडे मात्र रोहिणी आत्या खूप खुश झालेल्या असतात. तर अनामिका आपल्याला वाईट वाटण्याचं नाटक करू लागते. तर इकडे अद्वैतलाही खूप वाईट वाटत असतं. अद्वैत सोहमला सावरतो आणि म्हणू लागतो, ए राजा काय झालंय, तू दारू पिऊन का आलायस, बोल ना सोहम, अरे बोल ना. सोहम मात्र काहीच बोलत नाही. तो अद्वैतला दूर लोटून देण्याचा प्रयत्न करत असतो. सोहमची ती अवस्था पाहून रजनी काकूंना धक्काच बसतो. रजनी काकू सरोज मॅडमना म्हणू लागतात, वहिनी अहो बघा ना सोहम कसा वागतोय. आता सरोज मॅडम रजनी काकूंना सावरतात आणि म्हणू लागतात, रजनी तू शांत हो, काहीही होणार नाहीये. तर इकडे अद्वैत म्हणू लागतो, सोहम अरे तुझ्या आईची अवस्था बघ, काही वेळापूर्वी ती आनंदात होती, तिला वाटत होतं की तू आता यशस्वी झालायस, पण तू आज दारू पिऊन आलायस. अरे तुझ्या यशामध्ये सर्वजण खुश होते, आज तुझ्या आवडीचं जेवण तुझ्या आईने बनवलंय आणि आज तूच तिला रडवतोयस. सोहम असा का वागतोयस, बोल ना. आता अनामिका नाटक करत पुढे येते आणि सोहमला जाब विचारत म्हणते, सोहम बोल, तू दारू का प्यायलायस? असं म्हणत अनामिका आता रजनी काकूंकडे जाते आणि म्हणू लागते, आई बघा ना सोहम कसा वागतोय. रजनी काकू आता अनामिकाला सावरतात, परंतु हे सगळं काही अनामिकाला खूप आनंदाचं वाटत असतं. अनामिका अगदी सोहमकडे पाहते आणि हसू लागते. तर दुसरीकडे अद्वैत सोहमला विचारतो, सोहम काय झालंय बोल ना, तू दारू पिऊन का आलायस? तू मला वचन दिलं होतंस ना की तू दारूच्या थेंबालाही स्पर्श करणार नाही, मग आज तू दारू का प्यायलायस? ना तू घराण्याचा विचार केलायस, ना तुझ्या यशाचा विचार केलायस आणि ना तू तुझ्या आईचा विचार केलायस. तू दारू का प्यायलायस सोहम बोल. परंतु सोहम मात्र काहीच बोलत नसतो. तो अद्वैतवर खूप चिडलेला असतो. तर अद्वैत म्हणू लागतो, आबा हा माझा भाऊ नाहीये, हा आपला सोहम नाहीये. आत्तापर्यंत माझ्या भावाने मला दिलेलं वचन कधीही मोडलं नाही, परंतु आज मात्र सोहमने वचन मोडलंय. सोहम दारू तू का प्यायलाय सांग ना.
का? तू आनंदात आहेस म्हणून दारू प्यायलायस? म्हणजे यश मिळालं तरी तू दारू पिणार आहेस, सुखात असलास तरी दारू पिणार आणि दुःखात असलास तरीसुद्धा. तर आबा म्हणू लागतात, बोल सोहम बोल, काय झाले नक्की तुला? तर त्यानंतर आबा रागानेच म्हणतात, आत्तापर्यंत चांदेकरांचा शेंडेफळ म्हणत होतो मी तुला, परंतु आता शेंडेफळ म्हणण्याच्या लायकीचाही राहिला नाहीयेस. हे म्हणताच सोहम रागाने उठतो आणि म्हणतो, आबा. परंतु आता सोहमने आबांवर आवाज चढवलेला अद्वैतला अजिबात आवडत नाही. अद्वैत लगेच सोहमला म्हणतो, सोहम, आणि सोहमवर हात उगारणार, परंतु त्याचवेळी सोहम अद्वैतचा हात गच्च पकडतो आणि मारण्यापासून थांबवतो आणि रागानेच अद्वैतकडे पाहू लागतो. आता मात्र अद्वैतला धक्काच बसतो. अद्वैतच्या पायाखालची जमीन सरकते. सोहम असा का वागतोय कोणाला काहीच कळत नसतं. परंतु या सगळ्यामध्ये रोहिणी आत्या आणि अनामिका मात्र आनंद घेत असतात. त्यांना सगळ्यांना खूप आनंद वाटत असतो. तर आता सोहमचं हे दृश्य, सोहमचं हे वागणं अद्वैतलाही खूप धक्कादायक वाटू लागतं. अद्वैत म्हणतो, सोहम. तर अद्वैतला सोहम उलट उत्तर करत म्हणतो, ए अद्वैत चांदेकर, माझ्यावर हात उगारायची तुझी हिंमतच कशी झाली? अद्वैत म्हणतो, सोहम. तर आता सोहम म्हणतो, आवाज खाली अद्वैत चांदेकर. आता मात्र हे ऐकल्यानंतर रजनी काकूंना धक्काच बसतो. आत्तापर्यंत अद्वैतच्या शब्दाबाहेर नसणारा सोहम आता मात्र अद्वैतचा हात पकडत त्याला उलट उत्तर करू लागतो. आबांनाही धक्का बसतो. आबा म्हणतात, सोहम तू हे काय बोलतेस? हा तुझा मोठा भाऊ आहे आणि तुला काहीच वाटत नाहीये का? तर सोहम म्हणतो, हा आणि माझा मोठा भाऊ नाही, कधीच मोठा भाऊ असू शकत नाही. आबा म्हणतात, काय झाले सोहम, तू असा का वागतोयस आणि तू अद्वैतवर का चिडलायस? बोल सोहम. सोहम म्हणतो, मी अद्वैत चांदेकरवर चिडलोय हे तुम्हाला दिसतंय का? परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, हा अद्वैत चांदेकर कोणाला कसा आणि कधी फसवू शकतो हे कोणाला कळणारही नाही. याने मला धोका दिलाय, हे सगळं काही याच्यामुळे घडलंय असं म्हणत सोहम आरोप करू लागतो आणि अद्वैतला म्हणू लागतो, बोल अद्वैत चांदेकर, तू काय केलंयस ते सांग सगळ्यांना. आता मात्र अद्वैतला काहीच कळत नसतं. सोहम असा का वागतोय, कोणते आरोप करतोय याबद्दल अद्वैतला काहीच माहीत नसतं. सोहम म्हणतो, हो आबा, विचारा ना तुमच्या या अद्वैत चांदेकरला त्याने काय केलंय काय नाही. खरं सांगू का, तुम्ही सर्वजण माझी जी ओळख करून देताय ना की मी या घरचं शेंडेफळ आहे, मी लहान आहे, नाही नाही, परंतु लहान आहे आणि म्हणूनच तुम्ही सगळ्यांनी माझं माकड केलंय, माकड. खरं सांगू का, मी तर बांडगुळ आहे. म्हणजे कसं आहे, एखाद्या झाडा फुलाला जे बांडगुळ येतं आणि त्याच्या आधारावर उभं राहतं ते बांडगुळ आहे. तुम्ही एक काम करा ना, सर्वजण माझी ओळख या घरचं शेंडेफळ नाही तर बांडगुळ म्हणून करून द्या. म्हणजे कसं आहे, या अद्वैत चांदेकर नावाच्या भल्या मोठ्या वटवृक्षावर आलेलं बांडगुळ आहे. आता मात्र हे ऐकल्यानंतर सर्वांनाच खूप वाईट वाटतं. तर रजनी काकू धक्क्याने सोहमकडे पाहू लागतात. त्यांना काय करावं काहीच कळत नसतं.
तर सरोज मॅडम सोहमला म्हणू लागतात, सोहम तू हे काय बोलतोयस, अरे या घरात सर्वात जास्त लाड तर तुझेच झाले आहेत. तर सोहम म्हणू लागतो की हो सरोज काकू, तू बोलतेस ते अगदी खरं आहे. या घरात लाडावलेला आणि म्हणूनच मी ना करता, मला काही येत नाही, सगळं काही येतं ते फक्त अद्वैत चांदेकरला. म्हणजे कसं आहे, या सगळ्या साम्राज्यावर हात हक्क कोणाचा असेल तर अद्वैत चांदेकरचा. या घरातील कर्ता कोण? अद्वैत चांदेकर. मी ना करता, म्हणजे मला काही येत नाही, हेच ना. आता मात्र अनामिका रडण्याचं नाटक करत असते. सोहम म्हणू लागतो, हाच हाच अद्वैत चांदेकर ज्याने माझ्या आयुष्याची वाट लावली आहे. आता मात्र सर्वच जण सोहमकडे पाहत असतात. सोहम म्हणतो, अद्वैत चांदेकर तुला काय वाटतं, तू मला तुझ्या तालावर नाचवशील, तुला हवं तसा माझा उपयोग करून घेशील, परंतु नाही अद्वैत चांदेकर, तसं मी कधी होऊही देणार नाही, असं म्हणत सोहम आता अद्वैतवर आवाज चढवत असतो. तर आता अद्वैत सोहमला सावरण्यासाठी पुढे जातो, परंतु पुन्हा एकदा अद्वैतला सोहम दूर लोटतो. तर आबांना अद्वैतची काळजी वाटू लागते. आबा म्हणू लागतात, अद्वैत. तर अद्वैत म्हणतो, आबा काही नाही झालंय, आणि आबा तिथेच थांबतात. तर आता सोहम म्हणू लागतो, घ्या लाईव्ह प्रक्षेपण, तुम्हाला तर आताही दिसलं असेल अद्वैत चांदेकर काय म्हणालेत, आबा थांबा. तर आबा तिथेच थांबले. म्हणजे या घरात शब्द कोणाचा चालतो? अद्वैत चांदेकरचा. परंतु ए अद्वैत चांदेकर, तुला काय वाटतं की तू मला मारण्याचा प्रयत्न करशील, असं म्हणत सोहम आता अद्वैतसमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, एखाद्याला कसं संपवायचं ना हे तुझ्याकडून शिकव शिकायचं, परंतु असं संपवण्यापेक्षा एकदाच मार ना, एकदाच मला मारून टाक आणि मोकळा हो, असं म्हणत आता सोहम अद्वैतवर आरोप करू लागतो. आबा म्हणू लागतात, सोहम शांत हो, काय चाललंय तुझं? अरे या घरात लहान लहान म्हणता म्हणता तू आता तुझ्या मोठ्या भावावर आवाज चढवायला लागलायस, तुझ्या मोठ्या भावावर आरोप करतोयस. अरे अद्वैतने असं काय केलंय की ज्यामुळे तू एवढा त्याचा रागराग करतोयस? सोहम तू शुद्धीत नाहीयेस म्हणून तू सगळं काही अद्वैतला बोलतोयस. अद्वैतला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो आणि हे आबांनाही दिसत असतं. तर सोहम म्हणतो, नाही नाही आबा, तुमचा गैरसमज होतोय, आत्ता कुठे मी शुद्धीत आलोय आणि आत्ता कुठे या अद्वैत चांदेकरचे खरे रंग मला कळायला लागले आहेत. त्यामुळे आबा तुम्ही असं म्हणू नका की मी दारू प्यायलो आहे, शुद्धीत नाही, परंतु मी आज शुद्धीत आहे, असं म्हणत आता सोहम काय वागत आहे त्याचं त्यालाही माहीत नसतं आणि तो आबांचंही ऐकून घ्यायला तयार नसतो. सोहमची ही अवस्था पाहून रजनी काकू, सरोज मॅडम या सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं, परंतु अनामिका, रोहिणी आत्या आणि नैना मात्र या सगळ्याचा आनंद घेत असतात. तर सोहम आबांना म्हणू लागतो, समजवा तुमच्या अद्वैतला समजवा, तो प्रत्येक वेळी असंच वागत असतो. त्याला वाटत असतं की मी लहान आहे, परंतु त्याने माझं लग्न लावून दिलं. अरे हा, त्याने तर माझं लग्न लावून दिलं म्हणजे तेव्हा तरी त्याला मी मोठा वाटत होतो, परंतु तू माझ्याशी असा का वागला सांग सर्वांना, असं म्हणत आता सोहम अद्वैतवर आवाज चढवत त्याच्या समोर जातो आणि त्याला जाब विचारू लागतो. अद्वैत म्हणतो, काय झालंय सोहम, मी काय चुकीचं वागलोय सांग ना. सोहम म्हणतो, असं नाही, थांब. असं म्हणत आता सोहम तिथे असणारं टेबल घेतो आणि तिथे बसत म्हणतो, बोल आत्ता बोल, आता सर्वच जण समोर आहेत, माझी बायको समोर आहे, काकू आहे, आबा आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी आईसुद्धा आहे. बोल काय चाललंय तुझं आणि तू माझ्याशी असा का वागलास? अद्वैतला मात्र काहीच कळत नसतं. अद्वैत काहीच बोलत नसतो. सोहम आता टेबलवर लात मारतो आणि अद्वैतच्या समोर जाऊन उभा राहतो आणि म्हणू लागतो, बोल अद्वैत चांदेकर बोल. आता सोहम एवढं विचारत असतोनाही अद्वैत काहीच बोलत नसतो, कारण नक्की काय घडलंय अद्वैतला काहीच माहीत नसतं. तर त्यानंतर आता सोहम अद्वैतच्या गळ्यात हात घालतो आणि म्हणू लागतो, बोल. बघा अद्वैत चांदेकर आता मात्र मूग गिळून गप्प उभा आहे, काहीच बोलत नाहीये. आता सोहमच्या या वागण्यामुळे रजनी काकूंना काय बोलावं काहीच कळत नसतं. सरोज मॅडम सोहमला विचारतात, सोहम नक्की काय झालंय, नक्की विषय काय आहे तो तरी सांगशील का तू? अरे जर आम्हाला विषयच माहीत नसेल तर आम्हाला कसं कळणार आहे की तुझ्या मनात नक्की कसली घालमेल चालू आहे, नक्की तुझ्या मनात काय चालू आहे, तू अद्वैतचा एवढा रागराग का करतोयस, सांग सोहम नक्की विषय काय आहे. असं म्हणत आता सरोज मॅडम सोहमला विचारू लागतात की नक्की काय घडलं आहे. तू जर काही बोललाच नाहीस तर सोहम आम्हाला कसं कळणार आहे की तू एवढा रागराग का करत आहेस? तर सोहम अद्वैतला म्हणतो, बोल ना. परंतु अद्वैत काहीच बोलत नसतो. सोहम म्हणतो, मीच सांगतो, हा अद्वैत चांदेकर मला जो जॉब मिळाला आहे ना, मला जे काम मिळालं आहे, ज्याचं तुम्ही सर्वजण सेलिब्रेशन करताय, सर्वजण माझं कौतुक करताय, सगळेजण माझी वाहवा करतायत, हे माझ्या टॅलेंटवर मिळालंच नाही आहे. हे माझ्या टॅलेंटवर नाही तर अद्वैत चांदेकर याच्या शब्दामुळे मिळालं आहे. माझं काम हे मला अद्वैत चांदेकर याच्यामुळे मिळालं आहे. म्हणजे याने शब्द टाकला आणि मला काम मिळालं. तसं पण मला कोण ओळखतंय ना, मला तर कोणच ओळखत नाही आहे आणि माझं काम तरी कुठे त्यांना माहीत होतं, तेही माहीत नव्हतं. खरं तर हे सगळं काही अद्वैत चांदेकरने मिळवून दिलं आहे. असं म्हणत आता सोहम अद्वैतवर आरोप करू लागतो. म्हणतो, मी तर बांडगुळ आहे, मग मला कोण ओळखणार आहे आणि माझ्यात कुठून आलं आहे टॅलेंट? या अद्वैत चांदेकरमुळेच. खरं तर मला झाडू मारायचं जरी काम मिळवायचं असेल ना तरीसुद्धा अद्वैत चांदेकर याने शब्द टाकला तरच मिळेल, हो ना? म्हणजे अद्वैत चांदेकर तुझ्याशिवाय काहीच होऊ शकत नाही, असं म्हणत सोहम खूप आरोप करू लागतो. आता मात्र सोहमचे हे आरोप ऐकून अद्वैत खूप अस्वस्थ होतो, त्याला खूप वाईट वाटतं. आबा म्हणू लागतात, सोहम तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? अरे हे सगळं काही अद्वैतने तुझ्यासाठी केलंय आणि तरीसुद्धा तू असं बोलतोयस. सोहम म्हणतो की हो, अद्वैत चांदेकरने माझ्यावर उपकार केले आहेत, असं म्हणत सोहम तिथेच बसतो.
सोहमची ती अवस्था पाहून सर्वांनाच खूप वाईट वाटतं. तर सरोज मॅडम सोहमकडे येतात, सोहमला सावरतात आणि म्हणू लागतात, ए बाळा, तुझा गैरसमज होत आहे. अद्वैतने हे सगळं काही मुद्दामहून नाही केलं आहे. खरं तर तू यशस्वी व्हावास, तुला तुझ्या आयुष्यात काहीतरी कमवण्याची संधी मिळावी आणि तू तुझ्या आयुष्यात पुढे जावास आणि तुझ्या या कामाचं कौतुक व्हावं आणि तुला योग्य दिशा मिळावी यासाठी हे सगळं काही केलं आहे आणि तू गैरसमज कसा करून घेतोयस? सोहम म्हणतो, मी मदत मागितली होती का? मागितली होती का? नाही. असं म्हणत आता सोहम अद्वैतकडे येतो आणि म्हणू लागतो, बोल अद्वैत, मी तुझ्याकडे मदत मागितली होती का? परंतु अद्वैत काहीच बोलत नाही. तर आबा म्हणू लागतात, सोहम, अरे हे सगळं काही त्याने तुझ्यासाठी केलं आहे. अरे या घरात आपण एकमेकांना धरून चालतो, पुढे एकमेकांना सावरत असतो आणि स्वतःच्या पायावर उभं राहणारं हे घर आहे. सोहम म्हणतो, हो ना, मग मला सुद्धा माझ्या पायावर उभं राहू द्या. मग हा अद्वैत माझे पाय अगोदरच का बांधून ठेवतोय? तो या सगळ्यात मला का अडकवतोय? मी त्याच्याकडे मदत मागितलीही नव्हती आणि तरीसुद्धा त्याने मला मदत केली. मला मदतीची गरज नको होती. आत्तापर्यंत मी कोणाकडे मग मदत मागितली आहे का? बोला आबा, मागितली आहे का? नाही ना. कारण मला कोणाच्या मदतीशिवाय माझं एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं होतं. मला स्वतःला काहीतरी करायचं होतं आणि हळूहळू का होईना परंतु मला यश मिळवायचं होतं. परंतु नाही, हे सगळं काही अद्वैत चांदेकरला बघवलंच नाही आणि म्हणूनच त्याने हे सगळं काही केलं. हो ना, बोल अद्वैत चांदेकर. अद्वैत मात्र काहीच बोलत नसतो. त्याला खूप वाईट वाटत असतो. सोहम खूप आरोप करत असतो आणि सोहमचे हे आरोप ऐकून अद्वैतला खूप त्रास होत असतो. सोहम म्हणू लागतो, हे सगळं काही तुझ्यामुळे झालंय. तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस. तू कोण आहेस सांग ना, मला हा जॉब देणारा तू कोण आहेस? तर आबा म्हणू लागतात, सोहम अरे काय बोलतोयस, हा तुझा मोठा भाऊ आहे आणि सख्खा भाऊ म्हणतोय तो तुला आणि तरीसुद्धा तू असं बोलतोयस. तर आता सोहम उलट उत्तर करत म्हणतो, हा भाऊ नाही, हा माझा भाऊ नाही आणि सख्खं असण्यात आणि मानण्यात खूप फरक आहे आबा. आता सोहमच्या या बोलण्यामुळे अद्वैतच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला त्रास होऊ लागतो. अद्वैतला त्रास होताच सरोज मॅडम धावत येतात आणि अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत सावर स्वतःला, त्रास करून नको घेऊस. रजनी काकू म्हणतात, अद्वैत. तर आता सोहम म्हणतो, बघा आता सगळ्यांना कळालंच असेल, म्हणजे माझा त्रास कोणालाही दिसत नाही. अद्वैतला त्रास झाला की घरातील प्रत्येकाला त्रास होतो, अगदी माझ्या आईला सुद्धा. तिला तर माझा त्रास कधीच दिसत नाही. अद्वैतला जरा काही खुपलं की माझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू येणारच, हो ना? तर आता आबा म्हणू लागतात, सरोज तू अद्वैतला घेऊन जा, कारण त्याला खूप त्रास होतोय. सरोज मॅडम अद्वैतला तिथून घेऊन जातात. तर आता सोहम मोठ्यानेच म्हणतो, जा अद्वैत चांदेकर जा.
तर आता आबा सोहमला म्हणतात, सोहम तू चुकलायस, आज जे काही वागलायस ना ते चुकीचं आहे. सोहम म्हणतो की हो, या घरात चुकतं कोण? मीच. अगदी बरोबर कोणाचं असतं? अद्वैत चांदेकरचं आणि तुम्हा सगळ्यांचं. आबा म्हणतात, सोहम तू नशेत आहेस म्हणून हे सगळं काही बोलतोयस. सोहम म्हणतो, नाही नाही आबा, मी शुद्धीतच आहे, परंतु माझी चूक झाली आहे ना. असं म्हणत सोहम हात जोडत म्हणतो, माफी असावी, माफ करा मला. असं म्हणत आता सोहम आबांचे पाय धरून माफी मागतो. आता मात्र रजनी काकूंना अश्रू अनावर होतात. तर सोहम सर्वांनाच म्हणतो, सॉरी, सगळ्यांनाच सॉरी. असं म्हणत सोहम गुड नाईट म्हणत रूममध्ये निघून जातो. आता मात्र रजनी काकूंना स्वतःला सावरणंही कठीण झालेलं असतं. तर दुसरीकडे सरोज मॅडम अद्वैतला रूममध्ये घेऊन येतात आणि म्हणू लागतात, शांत हो, सोहमच्या बोलण्याचा एवढा विचार करू नकोस, सोहम नशेत आहे आणि म्हणूनच तो बोलला असावा, परंतु तू त्याच्या वागण्या बोलण्यामुळे आणि त्याच्या वागण्यामुळे स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सोहमशी आपण बोलू, त्याला समजावू. असं म्हणत आता सरोज मॅडम अद्वैतला शांत करतात, त्याला पिण्यासाठी पाणी देतात आणि त्याला शांत झोपायला सांगतात. परंतु ती अद्वैतची अवस्था पाहून सरोज मॅडमनाही खूप त्रास होत असतो. अद्वैत झोपण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला काही शांत झोप लागत नसते. सतत सोहमचं बोलणं, त्याचं वागणं सतत अद्वैतला आठवत असतं आणि त्यामुळे अद्वैतला खूप त्रास होत असतो. अद्वैत एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत असतो, त्याला हे सगळं काही सहनही होत नसतं. आणि त्याचवेळी कला त्या ठिकाणी आलेली असते. अद्वैत कलाच्या मांडीवर डोकं टेकून खूप रडत असतो. कला म्हणू लागते, चांदेकर शांत हो, अरे तू एवढा खमका आहेस, मग सोहमच्या बोलण्याचा स्वतःला एवढा त्रास करून का घेतोयस? अद्वैत म्हणतो, नाही, सोहम असा कसा वागू शकतो? खरं सांगू का, हा माझा सोहमच नाही आहे. आम्ही लहान असताना एका फॅमिली फंक्शनमध्ये गेलो होतो, लग्नात गेलो होतो आणि त्या ठिकाणी मी सोहम बाहेर खेळत होतो. त्याचवेळी आईने मला आवाज दिला आणि मी सोहमला म्हणालो, सोहम तू इथेच थांब, मी येतो. असं म्हणत मी आईजवळ गेलो आणि न त्यानंतर मी विसरूनच गेलो की मी सोहमला तिथे थांबायला सांगितलं आहे. सोहम जेवला असेल का, तो कुठे असेल, कदाचित रजनी काकू त्याला घेऊन आला असावी असंच मला वाटत होतं. परंतु त्यानंतर घरातील सर्वच जण सोहमला शोधत होते, मीही सोहमला शोधत होतो आणि त्याचवेळी मला क्लिक झालं की सोहम कदाचित मी सांगितलं त्या ठिकाणी उभा असावा आणि म्हणूनच आम्ही ज्या ठिकाणी खेळत होतो तिथे मी गेलो आणि पाहिलं तर संध्याकाळ झाली तरी सोहम तिथेच होता. सोहमला मी विचारलं, सोहम तू इथे काय करतोयस? सोहम म्हणाला, दादा तूच मला म्हणालास ना की इथे उभा राहा आणि म्हणूनच मी राहिलो आहे. त्यानंतर मी सोहमला घट्ट मिठी मारली. त्यावेळी सोहम मला काय म्हणाला माहीत आहे का? दादा अरे तू मला सांगितलं आणि मी ऐकलं नाही, असं आयुष्यात कधी होणार नाही. आणि आज मात्र सोहम असं म्हणत अद्वैत खूप रडत असतो. कला अद्वैतला सावरत असते. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता कला ही आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये देवी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलेली असते. कलाच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो तो म्हणजे कलाचा वाढदिवस. तर मंदिरातील गुरुजी कलाला म्हणतात, कलाताई, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे बोलणं अद्वैतने लपूनच ऐकलेलं असतं आणि त्याचवेळी अद्वैतला कळालेलं असतं की कलाचा वाढदिवस आहे. तर अद्वैत घरी येतो आणि म्हणू लागतो, आज खरेचा वाढदिवस आहे. आता मात्र सर्वजण खुश होतात. तर अद्वैत म्हणतो, एक मिनिट, कोणीही तिला काही सांगायचं नाही, कारण मला खरेला सरप्राईज द्यायचं आहे, गाडी सजवायची आहे आणि तिला लांब कुठेतरी फिरायला घेऊन जायचं आहे. परंतु आता हे सगळं काही रोहिणी आत्यांनीही ऐकलेलं असतं. रोहिणी आत्या म्हणतात, वा, म्हणजे सेलिब्रेशन करायचं आहे. तर अद्वैत कलाचा वाढदिवस असल्यामुळे खूप खुश असतो. तर आता रोहिणी आत्या कलाचा हा वाढदिवस निर्विघ्नपणे पार पडू देतील का, की कलाच्या आनंदावर विरजण टाकतील, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.